चले बाजूला भाई, हे खोल साईडला.
हॅलो.
कमांडर, एक सेकंड कमांडर, सर्विस ऑफिसर और 3-4 जवान हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे हे परेड निरीक्षण करण्यासाठी निघत आहेत. सोबत परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जावळे मुख्य मंचाकडे कडून रवाना होत आहेत. कृपया कॉर्डलेस सुरू करून द्यावा. माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री ठाणे आदरणीय नामदार श्री एकनाथजी शिंदे परेड निरीक्षण करण्यासाठी निघालेले आहेत. परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जावळे त्यांच्यासोबत आहेत. मंडळी, सर्व प्लाटून कर्मचारी जे सुंदर दिमाखा.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्राच्या निर्मितीला आज 65 वर्ष पूर्ण होत आहे. राज्यातील तमाम जनतेला मी महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र स्थापनेसाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना आदरांजली वाहतो. आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक, सहपोलीस आयुक्त, सीओ, जिल्हा परिषद, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी अनेकांनी रक्त सांडलं, बलिदान केलं. त्यामागे अनेक दिग्गजांच्या तपश्चर्या आहे, कर्तृत्व आहे. त्या साऱ्यांचं स्मरण करण्याचा हा दिवस आहे. ज्यांनी ज्यांनी या भूमीसाठी बलिदान दिलं त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे. महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये कामगारांचं बहुमोल योगदान आहे, त्यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. आज महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी आपण जमलो आहोत आणि सीमेवर पुन्हा एकदा युद्धाचे ढग जमू लागले आहेत. ही वेळ आहे छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा वारसा जागवण्याची. एकमेकांमधले हेवे दावे, पक्षभेद, अंतर्गत वाद, भांडणं गाडून देशासाठी एकजुटीने उभं राहण्याची. ही राजकारणाची वेळ नाही, राष्ट्रकार्याची वेळ आहे. पहलगाममधल्या अतिरेक्यांनी निरपराध पर्यटकांना गोळ्या घातल्या, याचा बदला देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि आपले शूर सैनिक नक्की घेतील. त्या कामात मराठी पाऊलही पुढे असेल हे मी खात्रीने सांगतो. महायुतीच्या काळात महाराष्ट्राच्या महाप्रगतीची घोडदौड सुरू झाली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मी, आम्ही तिघेही एक दिलाने एक मताने महाराष्ट्राचा गाडा हाकत आहोत. जातनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली काल केंद्र सरकारने घेतला. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला हे वृत्त येऊन थडकलं. मोदी सरकारची सामाजिक न्यायाची भेटच आपल्या देशाला मिळाली असं म्हणावं लागेल. या निर्णयामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला भारतीय समाज आता भविष्यात उभा राहिलेला दिसेल. असे निर्णय घ्यायला धाडस लागतं आणि म्हणून अनेक धाडसी निर्णय आपल्या केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतले. काश्मीरमधलं 370 कलम असेल, माझ्या बहिणींना सत्तेत वाटा देणारे नारी शक्ती वंदन असो, वक्फ बोर्ड सुधारणा असो, असे अनेक कायदे मोदीजींनी धाडसाने घेतले. आता कास्ट सेन्सचा निर्णय झाला. आम्ही मोदी सरकारचं मुक्तकंठाने अभिनंदन केलं आणि करतोय, आभार मानतो. या निर्णयामुळे वंचित शोषित समाज घटकांना न्याय मिळेल, सामाजिक न्यायाचं महाद्वार उघडेल याची मला खात्री आहे. देशात आज महाराष्ट्र अनेक आघाड्यांवर नंबर 1 आहे. महाराष्ट्रानं आर्थिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रात मुसंडी मारली आहे. देशाच्या आर्थिक प्रगतीत महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक आहे. महाराष्ट्राच्या विकासात मुंबईचं मोठं योगदान आहे. पण मुंबई म्हणजे केवळ मुंबई नाही, तर मुंबईपासून ठाणे आणि पुढे रायगडपर्यंत सगळं महाक्षेत्र, महानगर क्षेत्र सुद्धा यामध्ये येतं. ठाणे असेल, रायगड असेल, पालघर असेल. ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला यापूर्वीच्या काळात ठाण्यासाठी भरीव काम करण्याची संधी मिळाली. ठाणे हे माझं घर आहे, माझा एक ऋणानुबंध आहे. त्यामुळे या जिल्ह्यासाठी विकासाच्या अनेक योजना सुरू केल्या. ठाणे हे विकासाचं खणखणीत नाणं आहे हे आपण दाखवून दिलं. ठाणे शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी गेल्या 2.5 वर्षात 80,000 कोटीपेक्षा अधिकचे प्रकल्प आपण मंजूर केले. त्यामुळे पुढच्या 10 वर्षात ठाणे केवळ राज्यातीलच नव्हे तर देशातला आदर्श जिल्हा बनणार यामध्ये शंकाच नाही. ठाणे जिल्ह्याच्या आपल्या अर्थव्यवस्थेतलं योगदान 48 बिलियन डॉलरचं आहे. 2030 पर्यंत ते 150 बिलियन डॉलर इतकं करायचं आहे. MMRच्या विकासासाठी MMRDA आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये MOU झाला आहे. सर, मुंबईचा GDP दुप्पट होतोय. मुंबई एवढे पालघर, ठाणे आणि रायगडचं योगदान असणार आहे. पुनर्वसन, परवडणारी घरं, जागतिक दर्जाची वाहतूक यंत्रणा आणि दर्जेदार लाईफस्टाईल असं ठाणे जिल्ह्यात चौफेर विकास करायचा आहे. देशातल्या सगळ्यात मोठे ट्रान्सफॉर्मेशन झालेला जिल्हा म्हणून देशात आघाडी मिळवून देण्याचं स्वप्न आपण पाहिलं आहे. आपलं सरकार हे कोणत्याही परिस्थितीत साकार करणार. ठाण्याचा चेहरा मोहरा बदलणारे तब्बल 34 इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत. मेट्रो, बुलेट ट्रेन, कोस्टल फ्लायओव्हरचा समावेश आहे. त्यासाठी तब्बल 4 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित होती आहे. ठाणेकरांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित होती आहे. माझ्याकडे गृहनिर्माण, नगरविकास यासारखी महत्त्वाची खाती आहे आणि यामध्ये आम्ही लवकरच नवीन क्रांतिकारी गृहनिर्माण धोरण आणतोय. नवीन पॉलिसी, परवडणारी घरं असतील, परवडणारी भाड्याची घरं असतील, वर्किंग वुमनसाठी असतील, स्टुडंट हॉस्टेल असेल, गिरणी कामगारांसाठी घरं असतील, सर्वसामान्य लोकांसाठी घरं, हे मोदीजींचं सगळ्यांसाठी घरं हे धोरण देखील आपण राबवतो. येत्या 5 वर्षात 8 लाखापेक्षा जास्त घरं आपण बांधतोय. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पाही जवळजवळ पूर्ण झाला आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंकचं काम 96% पूर्ण झालंय. आमच्या कामात कोणताही स्पीड ब्रेकर नाही आहे. राज्याच्या सगळ्या विकासासाठी प्रचंड ऊर्जा, सामर्थ्य आणि इच्छा लागते आणि ती आम्हाला प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्याकडून वेळोवेळी मिळते आहे. त्यांचंही सहकार्य, योगदान या राज्याच्या विकासामध्ये मिळत आहे. शासन म्हणजे एकटे मंत्री आणि आमदार नसतात, तर प्रशासन हे या शासनाचे रथाचं महत्त्वाचं चाक आहे. शासन आणि प्रशासन ही रथाची महत्त्वाची दोन चाकं आहे. मी जिल्हा प्रशासनाचे कौतुक करतो. सर्वच विभागांनी अतिशय डेडिकेशनने काम केले. ठाणे जिल्हा तर उद्योगाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेल्या वर्षी ठाणे जिल्हा उद्योग केंद्राने गेल्या 2 वर्षात 10,061 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीसह 150 सामंजस्य करार केले. त्यामधून 1 लाख रोजगार उपलब्ध होणार आहे. ठाणे शहराला 32 किलोमीटरचा समुद्र सागरी किनारा लाभला आहे. 11.90 किलोमीटर सागरी किनारा विकासाचं नियोजन आपण करतोय. त्यातही 5.5 किलोमीटरचा प्रकल्प पूर्ण झाला आहे. 14,000 क्षमतेचं भव्य असं कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे. दिव्यांग बंधू भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी CSRच्या माध्यमातून दिव्यांग कल्याण केंद्र उभारले. क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमात ठाणे पालिकेचा चौथा क्रमांक आला आहे. या ठिकाणी यंदा UPSC परीक्षेत घवघवीत यश मिळवणारे 7 विद्यार्थी ठाणे महापालिकेच्या कैलासवासी CD Deshmukh प्रशासकीय संस्थेचे विद्यार्थी आहेत. त्यांचं यश आम्हा सगळ्यांसाठी अभिमानास्पद आहे. शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये ठाणे महापालिकेचा पहिला क्रमांक आला आहे. मी त्यांचंही अभिनंदन करतो. उमेद अंतर्गत लखपती दिदी योजनेत ठाणे जिल्ह्याने 100% उद्दिष्टपूर्ती केली आहे.
एक सुमारे 47,000 स्वयंसहायता गटातील महिलांचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांहून अधिक झालंय. मोबाईल मेडिकल युनिट कार्यक्रमात ठाण्याला पारितोषिक मिळाले. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानमध्ये कुटुंबांना घरकुल देण्यासाठी मिशन मोडवर कामकाज करण्यात आलंय. स्मार्ट PHC, smart school उभारली जात आहेत, म्हणजे मॉडर्न शाळा. मीरा भाईंदर येथे दिवाणी तर ठाणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या इमारतीचे लोकार्पण नुकतंच झालंय. ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काही आव्हानं सुद्धा मला दिसतात. जिल्ह्यातल्या पाण्याच्या टंचाईचा प्रश्न सोडवण्यासाठी काळू धरणावर आपण काम करतोय आणि त्याचं काम युद्ध पातळीवर आपण सुरू केलेलं आहे. ठाणे जिल्ह्याच्या चौफेर प्रगती आणि सर्वांगीण सामाजिक विकासासाठी आपलं महाराष्ट्र सरकार सदैव कटिबद्ध आहे. आज महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा, भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करूया. यासाठी कविवर सुरेश भट यांच्या दोन ओळी मी या ठिकाणी वाचतो, त्या कायम प्रेरणा देणाऱ्या आहेत. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला ते सूर्य चंद्र तारे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला ते सूर्य चंद्र तारे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे. मंडळी, महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं जे अधिकारी व कर्मचारी ज्यांनी विशेष कार्य व उल्लेखनीय कामगिरी केली त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्याची विनंती माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे आणि सोबत इतर मान्यवरांना मी करते. सर्वप्रथम विनंतीपूर्वक आमंत्रित करते श्री गिरीधर रघुनाथ पाटील, पोलीस पाटील, वळगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. विशेष सेवा उल्लेखनीय कामगिरीबाबत सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय. Doctor Srushti Manji Katla, doctor Madhav Kawale, national certification NQAS, Thane जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद ठाणे एनक्वास कार्यक्रमाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रांना हा पुरस्कार दिलेला आहे. डॉक्टर भावना निंबार्ते, श्री विष्णू मुंढे, प्राथमिक आरोग्य केंद्र धसई, शेणवा व वज्रेश्वरी या संस्थांची आपण निवड केलेली आहे. सन्मान होतो डॉक्टर भावना निंबार्ते, श्री विष्णू मुंढे, प्राथमिक आरोग्य केंद्र शेणवा यांचा. यानंतर डॉक्टर नंदकिशोर गोरडे, डॉक्टर आशिष सिंग, श्रीमती वंदना पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्र धसई यांचा सन्मान होतोय.
श्रीमती ललिता जाधव, डॉक्टर हुस्ना मोमीन, श्री ओमकार बाबळे आणि श्रीमती अंजली बेरे. ठाणे जिल्ह्यातील मोबाईल मेडिकल युनिटचा कार्यक्षेत्रातील कामकाजाकरिता प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्यांचाही आपण येथे सन्मान करत आहोत. यानंतर आपण एक अनुकंपा अंतर्गत नियुक्तीपत्र देतोय. पूनम जाधव, कनिष्ठ लिपिक टंकलेखक यांना आपण नियुक्तीपत्र देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण मुख्य मंचावर स्थानापन्न व्हावं. यानंतर संचलनाची सूत्रे परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जावळे यांच्या स्वाधीन करते. सुंदर देखण्या अशा संचलनास सुरुवात होत आहेत. परेड कमांडर आहेत श्री मंदार मल्लिकार्जुन जवळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वर्तकनगर विभाग, ठाणे शहर. शिक्षण MSc physics, 2014 सरळ सेवा पोलीस उपअधीक्षक. यापूर्वी गोंदिया, अहिल्यानगर, पुणे ग्रामीण जिल्हे येथे त्यांनी काम केलेलं आहे. सन 2023 पासून ठाणे पोलीस आयुक्तालय सेलटॅक्स इन्स्पेक्टर म्हणूनही त्यांनी सेवा बजावलेली आहे. दुय्यम परेड कमांडर आहे श्री राजेंद्र चंद्रया कत्तूल, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, ठाणे शहर. उत्कृष्ट राष्ट्रीय फुटबॉलपटू आणि सन 93-94 साली वनमंत्री बाबा आत्राम गडचिरोली यांच्या नक्षलवादीच्या तावडीतून उत्कृष्ट राष्ट्रीय फुटबॉलपटू आहेत. सन 2013-16 फोर्स 1 महाराष्ट्र राज्य मुंबई येथे डेल्टा ऑपरेशन या ग्रुपमध्ये उत्कृष्ट कमांडो म्हणून विशेष कार्य केलेलं आहे.
एवढं सांगायचं ते काय सांगितलं?
आजपर्यंतच्या सेवा कालावधीत त्यांनी 242 बक्षिसं प्राप्त केलेली आहेत. पोलीस महासंचालक यांचं सन्मान पदक त्यांना प्राप्त आहे. महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं विशेष सेवा पदकही त्यांना प्राप्त झालेलं आहे. परेड कमांडर आहेत श्री मंदार मल्लिकार्जुन जवळे, सहाय्यक पोलीस आयुक्त वर्तकनगर ठाणे शहर. आणि दुय्यम परेड कमांडर आहेत श्री राजेंद्र कत्तूल, राखीव पोलीस निरीक्षक, मुख्यालय ठाणे शहर. प्रफुल्लित मनाने परेड संचलन होते. प्लाटूनचा आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरपणा आजच्या या महाराष्ट्र दिनी ओसंडून वाहतोय आणि या तेजाची झळाळी सर्व प्लाटूनच्या चेहऱ्यावर चमकून उजाळली आहे. अतिशय सुंदर रम्य असा हा सोहळा. सूर्याची कोवळी सोनेरी किरणं आज भारावून गेलीत, अधिक तेजस्वी झालीत आणि दिमागदार पोशाखात उभ्या असलेल्या प्लाटूनच्या चेहऱ्यावर त्याची झळाळी अभिमानानं मिरवते. त्यांचा हा दिमागदार देखणा नजारा पाहून माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे नामदार श्री एकनाथजी शिंदे यांचंही मन प्रफुल्लित झालंय, आनंदून गेलंय. माननीय जिल्हाधिकारी ठाणे आदरणीय श्री अशोकजी शिंगारे, माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांचंही मन प्रफुल्लित झालेलं आहे. पोलीस मुख्यालय पुरुष ठाणे शहर प्लाटून कमांडर आहेत राखीव पोलीस उपनिरीक्षक महेंद्र साठे, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर वाघमोर, पोलीस उपनिरीक्षक योगेश घोडके आणि पोलीस शिपाई ज्ञानेश्वर काळे. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं बंदोबस्त पुरवणं हे कर्तव्य ते बजावत असतात. सुंदर असा गणवेश, सुंदर अशी दिमागदार लाल कोटी, लाल टोपीसोबत असणारा खाकी गणवेश. यानंतर ठाणे शहर परिमंडळ व इतर शाखा प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक रवींद्र रणबिसे, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य मोरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील चौरे आणि पोलीस शिपाई महादेव मुरकुटे. अतिशय सुंदर दिमागदार असं हे संचलन. सुंदर असं संचलन करत येत आहेत ठाणे ग्रामीण प्लाटून कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक संजय काशीद, पोलीस उपनिरीक्षक प्रितेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक विशाल चोरगे, पोलीस शिपाई वैभव शिंपी. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्त करतात. महाराष्ट्र दिनाची ही सकाळ म्हणजे निसर्गाची हस्तलिखित कविता जी आज नव्याने उलगडली आहे. पोलीस मुख्यालय महिला ठाणे शहर, महिला सक्षमीकरणाचं एक ज्वलंत आणि देखणं असं हे उदाहरण. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्था. पोलीस उपनिरीक्षक सोनाली पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोनी शेट्टी आणि रेश्मा कदम. सुंदर असा गणवेश.
हे संचलन आहे शहर वाहतूक शाखा ठाणे शहर. प्लाटून कमांडर आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश अतिग्रे, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक मेहबूब मकानदार, पोलीस उपनिरीक्षक किशोर बोडके आणि पोलीस शिपाई लक्ष्मण कोळी. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील वाहतुकींचे उत्तमरित्या नियमन केलं जातं. महाराष्ट्र दिनाची सकाळ म्हणजे गवतातल्या दवबिंदूतल्या स्वप्नांची सर, आभाळावर चढणारा सूर्याचा पहिला थर. शहर वाहतूक शाखा ठाणे शहर. प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश अतिग्रे, पोलीस उपनिरीक्षक मेहबूब मकानदार, किशोर वडके. यानंतर होमगार्ड पुरुष आपल्यासमोर संचलन करतायत. गौतम गायकवाड, पलटण नायक, गणेश जगदाळे, ज्ञानेश्वर पवार आणि संजय नरळे नायक आहेत. यानंतर आपल्यासमोर सुंदर दिमागदार ऐटीत असं संचलन करत येणारे प्लाटून आहे राज्य उत्पादन शुल्क ठाणे शहर. Platoon commander Eknath Naravade, super numerary Ninad Mahale, Mahadev Karpe आणि मार्कर नारायण जानकर. राज्याच्या महसुलाचं संवर्धन करणं हे या विभागाचं महत्त्वाचं कार्य. ब्रीदवाक्य संवर्धनाय राजकोषाय प्रतिपालनाय. आज हे संचलन बघून आपणा सर्वांची मनं भारावून गेली, प्रफुल्लित झालीत. अग्निशामक दल ठाणे शहर, प्लाटून कमांडर अग्निकेंद्र अधिकारी सुजित पस्ते, सुपर न्युमररी सागर शिंदे, मनोज लोणे आणि मार्कर अंकुर काळे. अग्निजन्य आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्यासाठी हे दल धावून येतं, मदत करतं. यानंतर लाल तुरा असलेली ही निळी टोपी, खाकी गणवेश, कमरेला पट्टा, काळे बूट, सुंदर दिमागदार असा हा गणवेश आणि ऐटीत चालणं, सुंदर संचलन करून मन भारावून घेतलंय. सुरक्षा दल ठाणे महानगरपालिका पुरुष, प्लाटून कमांडर आरक्षक विकास येळवे, सुपर न्युमररी आरक्षक इस्माईल जिलानी रोजेवाले, शरफुद्दीन शादुल सय्यद आणि मार्कर घनश्याम पाटील. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीतील मालमत्तेचं संरक्षण करतात. ठाणे महानगरपालिका आरक्षक महिला, प्लाटून कमांडर आरक्षक मोनाली बारगजे, सुपर न्युमररी शिल्पा राठोड, माधुरी गायकवाड आणि मार्कर अश्विनी घुले. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीतील मालमत्तेचं संरक्षण करतात. अतिशय ऐटीत अशी ही चाल. ठाणे महानगरपालिका आरक्षक महिलांचं हे सुंदर देखणं असं प्लाटून. पक्ष्यांच्या कूजनात मिसळलेली असणारी महाराष्ट्र दिनाची आजची ही सकाळ, सांगण्यासारखं खूप काही, पुन्हा उभे रहा ही नवीन संधी सांगणारी महाराष्ट्र दिनाची सकाळ आणि या होमगार्ड महिलांचं प्लाटून. प्लाटून कमांडर पलटण नायक Darshana Dicholkar, super numerary Sakshi Rane, marker Savita Rajbhar. आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये या दलाचा वापर होतो.
ज्यांच्या तालावर सुरावर आज या महाराष्ट्र दिनाच्या सुंदर रम्य अशा सकाळी हे संचलन आपण पाहताय आणि आपले कर्ण सुद्धा याने भारावून गेलेले आहेत असं बँड पथक ठाणे शहर, बँड मास्तर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश पांडुरंग भोईर व पथक विविध आयोजित कार्यक्रमांचं वाद्यवाचन हे नियमित करत असतात. सुंदर अशा संचलनानंतर आपल्या समोर येते वरुण वॉटर कॅनल MM 04 AM 284. चालक आहेत प्रकाश ढोबळे, मदतनीस आहेत ओवाड शुभम बोरसे. आक्रमक जमावाचं नियंत्रण करण्यासाठी कमीत कमी बळाचा वापर करून या वाहनावर बसवण्यात आलेल्या इलेक्ट्रिक मल्टी बॅरल लॉन्चरद्वारे पाण्याच्या फवाऱ्याचा वापर करून आक्रमक जमावावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला जातो. यानंतर अग्निशामक दल MH 04 KU 7518, चालक आहेत नितीन जाधव, फायरमॅन विकास खाडे. अग्निशामक दल ठाणे. ठाणे शहर परिसरातील भागात लागलेली आग विझवणं आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये नियंत्रण मिळवणं. यानंतर आपल्यासमोर येते विश्रामिका MH 04 JB 4717, चालक महिला पोलीस शिपाई माया थेटे. सदर वाहन हे महिलांचं दैनंदिन अडचणी दूर करण्याकरिता सदर वाहनाचा वापर करण्यात येतो. सोबत आहे श्रद्धा कचरे. अतिशय नाविन्यपूर्ण अशी ही योजना आहे. यानंतर सिव्हिल हॉस्पिटल ठाणे, गाडी नंबर MH 14 CL Shri Kiran Borade आणि doctor Imran Darve, civil hospital Thane. रुग्णांना सेवा देण्यासाठी याचा वापर केला जातो. यानंतर आपण एक लोकार्पण सोहळा करतोय, त्याचा या ॲम्ब्युलन्सचा अनावरण करण्याची विनंती मी माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे आणि सोबत इतर मान्यवरांना करतो. या 3 ॲम्ब्युलन्स आहेत ज्या म्हसा, वाशिंद आणि मांगरूळ या 3 प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी सुपूर्द करत आहोत. आजच्या या महाराष्ट्र दिनानिमित्त हा सुंदर असा क्षण आपण रुग्णसेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी आणि हा निधी आहे जिल्हा नियोजन फंडाकडून दिलेला. धन्यवाद सर. यानंतर माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे.